ब्रह्मगाव येथील जलजीवनचे रखडलेले काम तात्काळ सुरू करण्यासाठी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर नागरिकांच्या वतीने धरणे आंदोलन सुरू केले आहे. सदर आंदोलन आज बुधवार दिनांक 7 मे रोजी दुपारी 12 वाजल्यापासून सुरू केले आहे. अनिल कचरू कांबळे, ब्रह्मगाव येथील उपसरपंच यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू झाले आहे. त्यांनी म्हटले आहे की जलजीवनचे काम हे 22 डिसेंबर 2023 मध्ये टेंडर झाले असून 2 वर्ष झाले तरी गावात अद्याप पाणी नाही. नागरिकांचे पिण्याच्या पाण्यासाठी अनेक हाल होत आहेत. तरी या मागणीसाठी त्यांनी बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू केले आहे. तात्काळ हे अर्धवट राहिलेले काम सुरू करण्यात यावे, तसेच संबंधित गुत्तेदारावर या कामाची अर्धवट चौकशी करून गुत्तेदारावर गुन्हे दाखल करावेत, अशी देखील मागणी उपसरपंच ब्रह्मगाव येथील अनिल कांबळे यांनी केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत अन्य ग्रामस्थांची देखील उपस्थिती होती.
जलजीवन तात्काळ सुरू करण्यात यावं यासाठी आम्ही ब्रह्मगावचे उपसरपंच राधेभाया कांबळे, मी स्वतः दशरथ कांबळे आणि <coughs> सहकारी मित्र छोटू यांनी आम्ही इथं बीडच्या कार्यालयासमोर आम्ही अमर उपोषण करत आहोत. याचं कारण असं की विषय असा आहे की ब्रह्मगाव येथील 22 डिसेंबर 2023मध्ये जलजीवनचे टेंडर चालू असून अनेक वर्षे गावा झाले आहे, पण ते टेंडरचं काम अजूनही चालू झालेलं नाही. यावरील असा विषय आहे की पाण्याबद्दल आम्ही खूप त्रस्त आहोत. पाणी भेटत नाही. प्रत्येक समाज आहे, अनेक समाजाला पाणी भेटत नाही, खूप त्रस्त आहे. उन्हाळ्यामध्ये पाण्याबद्दल लहाला करावा लागतोय. याच्याबद्दल विनंती असं आहे की हे टेंडर लवकरात लवकर ज्याच्याकडं आहे त्यांनी याची अंमलबजावणी करून लवकरात लवकर टेंडर चालू करावा. म्हणजे सर्वसामान्याला जे गरज आहे त्याला पाणी भेटेल, हीच आमची नम्रतेची विनंती आहे आणि ह्याची काळजी घ्यावं हीच आमची विनंती आहे.
आज दिनांक 7/5/2025 रोजी जिल्हाधिकारी बीड येथे आम्ही उपोषणाला बसलेलो आहोत. विशेष जलजीवन काम तात्काळ चालू करा आणि गुत्तेदारावर गुन्हे दाखल करा. 22 डिसेंबर 2023ला टेंडर झालेला आहे, परंतु 2025 चालू तरीही काम चालू नाही, अर्ध्यातून काम बंद केलेलं आहे. हे काम तात्काळ चालू करा यासाठी आम्ही उपोषण.
अशा प्रकारे ब्रह्मगाव येथील अर्धवट जलजीवनचे काम तात्काळ पूर्ण करण्यात यावं आणि नागरिकांना पिण्याच्या पाण्यापासून मोठा दिलासा द्यावा, अशी मागणी या ठिकाणच्या उपसरपंच व ग्रामस्थांनी केली असून या संदर्भात त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले. मात्र या संदर्भात आम्ही प्रशासनाशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांचा संपर्क होऊ शकला नाही.